हाय हॅलो नमस्कार, पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि मी ऑफिसमध्ये निघालेली आहे. ऑफिसमधून जस्ट निघाली, थोडंसं अंतर पार केलेलं आहे, हायवे जस्ट टच झालेली टच झालेली आहे आणि असली traffic लागलेली आहे. आणि मॅपमध्ये तर फुल जाम traffic दाखवते आणि इतकी जास्त traffic आहे की विचार पण करू शकत नाही. ना सर्व्हिस रोड खुला आहे ना काही काही नाही. तुम्हाला दाखवते traffic ॲक्च्युली किती कशी आहे ती मी बघा, तुम्ही बघू शकता. आणि हे व्हायब्रेट रोड थोडा व्हायब्रेट होतो म्हणून कॅमेरा कदाचित व्हायब्रेट होत आहे, व्हिडिओ कदाचित कसा येईल माहीत नाही, पण तुम्ही बघू शकता फुल जाम आहे, फुल जाम रोड आहे. इथेही जाम आहे आणि रोडसुद्धा जाम आहे. आणि मेट्रोच्या कामामुळे सर्व अर्धी अर्धी हे झालेली आहेत कामं, त्याच्यामुळे सर्वात जास्त जाम झालेलं आहे. आणि हे जाम आहे जवळजवळ बारा किलोमीटर तरी जाम आहे. आता बघूया बारा किलोमीटर जाण्यासाठी मला किती. तर आता इथून इथपासून ज्या ठिकाणी मला traffic लागली आहे तिथपासून ते टुवर्ड्स म्हणजे जिथे काजूपाडा एरिया म्हणजे जवळजवळ दहा ते बारा किलोमीटर फुल जाम traffic आहे. आता दहा ते बारा किलोमीटर जाण्यासाठी किती वेळ लागतो हे मी बघते आणि नंतर तुम्हाला सर्व अपडेट देते. आता फायनली मी सर्व्हिस रोडवरनं मेन रोडवर आलेली आहे, तेवढंच झालेलं आहे, बाकी काहीही झालेलं नाही. आणि बरोबर पंचवीस मिनटं झालेली आहे. ह्या टायमाला मी घरी पोचते. हे माझं घरी पोचायचं टाईम आहे. आता किती वाजले, पंचवीस झाले ना, हां सहा सव्वीस झाले, पंचवीस झाले म्हणजे साडेसहा वाजले. हा ऑलमोस्ट माझा घरी पोचायचा टाईम असतो आणि मी फक्त जस्ट ऑफिसवरनं चार किलोमीटर फक्त आलेली आहे आणि अजून इतकं जायचं आहे आणि फुल जाम आहे. आत्ता थोडीशी मुव्हिंग झालेली आहे. आता बघू किती वेळ आपल्याला मुव्हिंग मिळते traffic आणि किती जाम मिळेल. तुम्ही बघू शकता तशी traffic आहे. जिथून रो रस्ता मिळेल तिथे रो लोक गाड्या गाड्या घाल घालतायत. म्हणजे कुठे जस थोडासा रस्ता मिळेल, भले रिटर्न यायला लागला तरी काय नाही, पण गाड्या घालायच्या <laughs> असं झालेलं आहे. म्हणजे थोडंसं सर्व्हिस रोड दिसला की तिथे गाडी घालायची, पण तो सर्व्हिस रोड पुढे जाऊन खोदलेला असेल ना तर पुन्हा रिटर्न यायला लागतं. पण असं का फ्रस्ट्रेट होतात माणसं खरंच ह्या ट्रॅफिकमुळेच. आणि स्पेशली जेव्हा संध्याकाळचं टायमिंग असतं ना तेव्हा खूप. आणि नशिबाने मला नेहमी जी हेवी traffic लागते, जी चार पाच तासाची असते, चार पाच तासाची असते, ती नेहमी शुक्रवारी लागते आणि नेहमी विकेंडलाच ही गर्दी असते. विकेंडलाच traffic होत असते. लोक कुठे फिरायला जातात मला काही आजपर्यंत कळत नाही. जसं विकेंड आला, जशा कोणत्याही व पब्लिक हॉलिडेज असतात ते कोणतेही जर असा कंटिन्यू लाईनमध्ये आले की झालं, तीन चार तास घोडबंदर रोड जाम. आणि आजही आहे, आज विकेंड आहे, नेहमी मला फ्रायडेला लागते आणि मला फ्रायडेला लागते, त्याच्यामुळे मला बऱ्यापैकी रिलॅक्स असतं, कारण दुसऱ्या दिवशी कसलंही टेन्शन नसतं, रिलॅक्स असतं की उद्या सुट्टी आहे, घर घरी लेट जरी पोचला तरी काय नाही, त्याच्यामुळे मला थोडं रिलॅक्स वाटतं. तशी आता मला traffic ची सवय झाली, त्याच्यामुळे मी इतकी इरिटेड होत नाही कितीही traffic असली तरी चला, कारण इरिटेड होऊन न होऊन त्याला काही एक पर्याय नाही. आपल्याला गाडी चालवायची आहे ती चालवायचीच आहे आणि आपल्याला जायचं आहे ते जायचंच आहे, आणि कितीही झालं तरी त्याला वेळ जो जेवढा लागायचा तेवढा लागणारच आहे. म्हणून मी कधीही कितीही जास्त traffic असली तरी मी इरिटेड होते. सकाळी मात्र मी इरिटेड होते, कारण तो लेट मार्कचा इश्यू असतो अटेंडन्सचा, त्याच्यामुळे. सो आता किती वाजले तेव्हा तुम्हाला मी सांगितलेले सहा सव्वीस झालेले आहेत, आता झालेले आहेत सहा वाजून चाळीस मिनटं आणि अजून मी फक्त पाचशे किलोमीटर बस आली असेल. चाललंय मुव्हिंग, जाऊया आपण जसं मुव्हिंग होते तसं. चला सांगते तुम्हाला सर्व अपडेट. आणि मी चाललेली आहे आणि ही समोर जी बस दिसते सी सिक्स्टी वन, त्याच्याच पाठीपाठी आहे एक गाडी आणि त्याच्या पाठी मी आहे. कधी तुम्हाला अशी traffic असेल आणि तुम्हाला जर कुठे बस वगैरे दिसली किंवा बस जर तुमच्या आसपास असेल ना, तर बस वगैरे अशी तुमच्या आसपास असेल ना, म्हणजे आसपास असेल ना, तर बसला फॉलो करायचा प्रयत्न करायचा कधी पण. ज्या स्पेशली ज्या बी एस टी किंवा टी एम टी बसेस असतात ना, त्यांना ते अगदी परफेक्ट रस्ता काढत असतात. त्यांच्या मागेच राहावं, पुढे कधी जाऊ नये, कारण पुढे जर आपण गेलो तर ते आपला कधी कट मारून निघून जातील ना ते समजणार पण नाही. पण ट्रॅफिकमध्ये मी हा नेहमी एक फायदा होतो की बी एस टीच्या जर मागे राहील, बी एस टी किंवा टी एम टी कोणतेही ब असेल तर त्याच्या मागे जर राहिला तर तुम्हाला परफेक्ट रस्ता मिळतो. आणि मी नेहमी ही ट्रिक वापरत असते. मला मी म्हणजे प्रत्येक वेळी मी असं हे केलेलं आहे, ऑब्झर्वेशन केलेलं आहे की ज्यावेळी आणि ही ज्या लेनला मी ले आहे तीच लेन फास्ट फास्ट चाललेली आहे, त्यांना परफेक्ट रस्ता कसा काढायचा ते त्यांना माहिती आहे, कारण त्यांच्या ड्रायव्हिंग कशा असतात हे आपल्या सर्वांनाच चांगलंच माहिती आहे. आता झालेला आहे अंधार, सात पावणे सात वाजून गेलेले आहेत आणि अजूनही मला जवळजवळ दहा किलोमी दहा काय बारा किलोमीटरच पकडा, कारण काय क्रॉस केलेलंच नाही आहे. बारा किलोमीटर अजून जायचं आहे. वाजलेले आहेत सात, पावणे सात सॉरी. जाऊया हळूहळू. विकेंड म्हणून लोक फिरायला निघतात, आपण traffic एन्जॉय करूया. आनंद माणसाने शोधला पाहिजे बस. अशी traffic आहे अजून, पूर्ण अंधार झालेला आहे. सात वाजून गेलेले आहेत जवळजवळ.
सात वाजून गेलेले आहेत आणि आता मला लागायला लागलेली आहे भूक थोडी थोडी. <laughs> आता काय करणार, भूक लागतेच माणसाला. आणि ही एरिया अशी आहे की इथे तुम्हाला खायला काहीही मिळणार नाही, आजूबाजूला एक साधं दुकानही मिळणार नाही, अशी कंडिशन असते. आता बघू जेव्हा पोचू तेव्हाच काहीतरी खायला. नेहमी माझ्याकडे असतं काहीतरी खायला, पण आज मी ऑफिसमध्ये थोडंसं होतं ते खाल्लं आणि गाडीत काहीच मिळत नाही. सर्व हेवी व्हेकल्स आहेत, हेवी व्हेकल, बस बस आणि मी मागे पुढेच मागे पुढेच आहेत. लेन फक्त मी थोडीशी चेंज केलेली आहे. ॲक्च्युली बसचा बस स्टॉप आला म्हणून बस थोडी साईडला गेली, त्याच्यामुळे माझी लेन चेंज झाली बसची आणि माझी. ॲक्च्युली मला भरायचं होतं सी एन जी. मी नेहमी फ्रायडेला जाताना भरते सी एन जी, म्हणजे येताना मंडेला गाडी फुल असते, किंवा इन केस संडेला वगैरे कुठे जायचं असलं तर मग कुठे पुन्हा भरावं लागत नाही. पण मी आज काही वळ गेलीच नाही सी एन जी भरायला, कारण सी एन जी भरायला जा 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 तिथे जाण्यापेक्षा जो लेन, कारण लेन सोडून थोडंसं बाहेर जायला लागतं. सांगितलं आता हे करण्यापेक्षा मला जाऊ दे, आहे तसं काही सी एन जीचा प्रॉब्लेम नाही आहे. तर आता तेही माझं एक काम राहिलं त्या ट्रॅफिकमुळे. आता मला कदाचित उद्याला मंडेला यायचं आहे, म्हणजे संडेला संध्याकाळी मला भरावं लागेल, नाही तर इनकेस उगीचच पेट्रोलवर गाडी जाते म्हणून. आणि फायनली पोलिसांनी एक लेन ब एक लेन बंद केली आणि आम्हाला रॉंग साईडने सोडलेलं आहे. आणि रॉंग साईडने आली आणि मी मीच नाही खूप गाड्या आल्या रॉंग साईडने. पोलिसांनी सांगितलं जा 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 रॉंग साईडने, आणि रॉंग साईडने गाडी टाकलेली आहे. आणि आत्ता कुठे फ्री असं मिळालेलं आहे रोड. सो बघ आता दिवस झालेले आहेत सात सात पाच झाले, सात दहा व्हायला आले. आता बघू अजून तरी पंचवीस मिनटं तरी लागतील घरी पोचायला. आता जर traffic असेल तर बोलते, नाही तर मग डायरेक्ट घरी गेल्यावर आपण भेटूया. आणि फायनली मी येऊन पोचलेली आहे फाउंटन हॉटेलला. फाउंटन हॉटेल आलेलंच आहे, दाखवते तुम्हाला. आणि मी रॉंग साईडने सोडली त्याच्यामुळे खूप बरं झालं, फटाफट traffic त्यांनी क्लिअर केली. तसं ते नेहमीच करतात, कारण त्यांना ट्रॅफिकची आणि traffic क्लिअर करायची सवय झालेली असते आणि आम्हाला ट्रॅफिकमध्ये राहण्याची सवय झालेली असते, त्याच्यामुळे. तर चला फाउंटनचा व्ह्यू दाखवू. हा आहे फाउंटनचा व्ह्यू. आता आपल्याला जायचं आहे लेफ्टला. समोर जातो तो समोर जातो तो पालघर.
तर आता मी ऑफिस म्हणजे traffic मधून तुम्हाला सांगितलं ट्रॉफी traffic सोडलेली होती. त्याच्यानंतर मी जवळजवळ साडेसात वाजले मला पोचायला. साडेसात वाजता मी घरी आली. आल्या आल्या पहिले जेवण वगैरे करून घेतलं, कारण लेट झालेलं होतं. आणि आता जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. आता थोडा वेळ रिलॅक्स होते. आता वाजलेले आहेत पावणे नऊ, पावणे नऊ वाजलेले आहेत. आणि त्याच्यानंतर जेवतो वगैरे आणि त्यांचं अजून एक ठिकाणी मला जायचं आहे, तर तुम्हाला दाखवते कुठे जायचं आहे, काय दाखवायचं जायचं आहे. आणि traffic खरंच खूप जाम होती. बरोबर आज शुक्रवार होता, म्हणजे व्या उद्याला तर सुट्टीच आहे, विकेंड आहे, त्याच्यामुळे मला थोडं रिलॅक्स होतं, त्यामुळे जरा बरं झालं. मी पर्व गेलेला आहे सायकलिंग करायला.